नमस्कार, आपण पाहतात Khandesh Darpan चोवीस बाय सात.
जन्मनि जन्मांतरे च सकल अरिष्ट निरसनार्थं तथा च अद्यदिने शुभदिने मम हस्तेन तुलसी विवाहे अंगभूत महागणपती सहितस्य गोपालकृष्ण देवता षडोपचारे पूजन यथाशक्ती यथा ज्ञानेन मिलित उपचार द्रव्येः सहितस्य पूजनं च करिष्ये.
मम हस्तेन तुलसी विवाहे अंगभूत महागणपती सहितस्य गोपालकृष्ण देवता षडोपचार पूजन यथाशक्ती यथा ज्ञानेन मिलित उपचार द्रव्ये सहितस्य.
पहिलं स्मरण गणपती बाप्पाला करायचं. हरिः ओम गणानां त्वा गणपतिं गवामहे प्रियाणां भाव्रीवतिं गवामहे निधीनां वानिधिवतिं गवामहे वदो ममाह वजानि सर्वधमाकमजाति सर्वधम्म निवृत्ति श्रीमन्महागणाधिपते नमः. हे फुल भूमीला व्हायचं. हा, नमस्कार करायचा. प्रथमे दया धृता लोकादेवी विष्णा धृता तुमच्या धारे मां देवी पवित्रं कुरितासनं वामभागे स्तण्डलोपरि कलश. श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वर सिद्धिदा बल्लाळो मुरुडं विनायकम चिंतामणि स्थेवरं लेण्याद्रि गिरिजात्मकं सुवरम कुर्यात् सदा मंगलम. वधूवर्यो शुभमुहूर्तो सावधान. राधा दामोदर शुभचिंतन सावधान. सावधान प्रारंभी विनंती करू गणपती विद्यातया सागरा अज्ञान त्वबुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा. कानभऊ तो जवी वधूवर्यो शुभमुहूर्तो सावधान. राधा दामोदर शुभचिंतन सावधान.
राजा भीमक रुक्मिणी सनयनी देखो निचिंता करी ही कन्या सगुणावरा नृपवरा कवनासी देजे. आता एक विचार कृष्ण नवरा त्यासी समर्पू म्हणे. रुक्मा पुत्र वडील त्यासी पुसणे.
मंगलम.
तुलसी दामोदर शुभ मंगल शुभ मुहूर्त.
सावधान. घेता का गुरु? सावधान. लक्ष्मीनारायण शुभचिंतन, इष्टदेवता शुभचिंतन, कुलदेवता शुभचिंतन, ग्रामदेवता शुभचिंतन, पाहुणे मंडळी शुभचिंतन, माता पितृचरण कमलेभ्यो शुभचिंतन. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपदे देव स्मरामि.
लक्ष्मीपदे दैत्रियुगं स्मरामि.
ला हो शुभ मुहूर्त शुभमंगल सावधान.
वधूवर्यो शुभमंगल शुभ मुहूर्त.
राधा दामोदर शुभचिंतन सावधान सावधान सावधान.
शुभमंगल शुभमंगल.
कृपया
अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Khandesh Darpan चोवीस बाय सात. आजच आपले चॅनल लाईक व सबस्क्राईब करा.